मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आम्ही आलो चिपळूणच्या यात्रेला. मित्रांनो, बघू शकता माझ्या पाठीमागे जम्पिंग लावलं आहे आम्ही. आणि तुम्हाला बघू शकतो बघा, ह्यो इथं मिक्की माऊस हातरायचा आहे. तर हे पा बारकी बोर सगळे झाडून बिडून काढतात मित्रांनो. कोकणात आहे चिपळूणमध्ये, घरापासून एक एकशे चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटर मित्रांनो. अतिशय सकाळी निघलेलो मित्रांनो, अकरा वाजता निघलेलो आम्ही, एक चार वाजता इथं आलो. तुम्हाला बघू शकता देव मंदिर मंदिर हवाई मंदिर आहे. हे आमचं सामान काढून ठेवलं आहे. इकडं मी कमी काढलं. ही आमची गाडी आहे बघा, इथं लिहिलं आहे कब DANGE एक्सप्रेस कबड्डी. मित्रांनो, इथं गाडी खाली लावून इथं झोपायचं आज. उद्याच्याला यात्रा आहे. मित मित्रांनो, कष्ट हे केलंच पाहिजे मित्रांनो, कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही मित्रांनो. आपण बैलगाडी प्रेमी आहे मित्रांनो आणि आपण खेळतो कबड्डी मित्रांनो. आपला कबड्डी फेवरेट गेम आहे मित्रांनो. हे बघू शकता तुम्ही. आता मी चहा बिस्किट खातोय. आता सगळं काम आवरलं, सगळी जोडाजोडी झाली आमची. इथं आमची मंडळी बसल्या बघा, वैतागून गेलेस. आता मित्रांनो, उद्या सकाळी यात्रा करायची. उद्या सकाळ जर रात्री दोन वाजेपर्यंत यात्रा असते वाटते. पहिल्यांदा झालो मी एवढ्या लांबून. मित्रांनो, मग असा ब्लॉग आवडला आपल्या चॅनल लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा. धन्यवाद.